Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला पत्रकार हल्ल्याप्रकरणी लोकस्वातंत्र्याचे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. धमक्यांच्या तक्रारीवरच योग्य वेळी कडक कारवाई करण्याचे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाला अभिवचन. अकोला येथील दैनिक सुफ्फा पत वृत्तपत्राचे संपादक हाजी सज्जाद हुसेन व त्यांच्या मुलांवर कोयते आणि इतर प्राणघातक शस्त्रांनी हल्ले करण्याची गंभीर घटना गेल्या शनिवारी घडली. स्थानिक इराणी वसाहतीमधून अवैध धंदे करणाऱ्या तेथील गुलाम अली अवलद हुसेन आणि आकोट फाईलमधील अंबादास उर्फ सोनू रोहिदास थोरात या दोन गुन्हेगारांनी त्यांच्या तडीपार कारवाईची पोलीस प्रेस नोटनुसारची बातमी प्रकाशित केली म्हणून संपा संतापातून हा हल्ला केला. लोकशाहीचे रक्षण आणि संविधान संवर्धनासाठी आपल्या समाजशील पत्रकारितेतून योगदान पत्रकारांवर हल्ले होण्याच्या अशा घटना अत्यंत गंभीर आहेत. त्यामुळे यातील आरोपींवर कडक कारवाई व्हावी यासाठी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेकडून पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांना निवेदन देऊन वीस मिनिटे चर्चा करण्यात आली. लोकस्वातंत्र्याचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम निंबेकर देशमुख यांच्यासोबत उपाध्यक्ष प्रदीप खाडे, पुष्पराज गावंडे, सौजया भारती, जिल्हाध्यक्ष पंजाबराव वर, सागर लोडम यांच्यासह व राष्ट्रीय आणि जिल्हा कार्यकारिणीचे चाळीस पत्रकार पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी पत्रकार संभाव्य हल्ले प्रकरणातील घटनाक्रमांवर व या संबंधीच्या उपाययोजनांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. गुन्हेगार प्रवृत्तींकडून अगोदरच धमक्या दिल्या जातात, ही त्यांची हल्ल्यापूर्वी पत्रकारांना आजमावण्याची सुरुवात असते. त्या तक्रारीवर पोलीस कारवाया होत नाहीत, त्याच संधीचा फायदा घेऊन पत्रकारांवर हल्ले होतात. म्हणून पोलिसांनी वेळीच दक्षता घेण्याची गरज असल्याची अपेक्षा अध्यक्ष संजय देशमुख यांनी यावेळी व्यक्त केली. पोलीस आणि पत्रकार हे समाजासाठीच काम करतात, म्हणून त्यांना संरक्षण आणि प्रतिबंधात्मक म्हणून कारवाई म्हणून धमक्यांच्या तक्रारी वेळीच कराव्यात, त्याची अगोदरच गंभीर गंभीर दखल घेतली जाईल असे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिले. या प्रसंगी पोलीस अधीक्षक कक्षामध्ये संजय एम देशमुख व राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांसह विभागीय संघटक संतोष धरमकर, विजय बहाकर, मनोहर मोहोळ, संजय क्रू देशमुख, दिलीप नवले, औरंगजेब हुसेन सुफ्फा, अर्जुन घुगे, बुढन गाडेकर, अनिल मावडे, नरेंद्र देशमुख, सौदीपाली बाहेकर, संघपाल शिरसाट, दीपक शिरसाट, स Ramesh Samudre, Rajesh Wankhede, Santosh More, advocate M S Ingade, Yogesh Shirsat, Ejaz Ahmad Khan, Rajesh Wankhede, Prakash Janjal, Milind Shirsat, Deepak Gavai, Mo Juned Noor, Phulchand Wankhede, Ramesh Khadse, Ganesh Kurai, Chand Rizvi, Ghulam Mohsin, Sameer Khan, Ramesh Khadse व अनेक पत्रकार उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी इम्रान खान, अकोला.
अकोला येथील आमचे ख्यातनाम पत्रकार, दैनिक सुफ्फाचे संपादक हाजी सज्जाद हुसेन आणि त्यांच्या परिवारावर समाजविघातक गुंडांनी प्राणघातक हल्ला केला. त्या हल्ल्याचा त्यांच्याकडून त्यांनी प्रतिकारही केला. त्यावेळी पत्रकारावर हल्ला होणे ही फार मोठं, कारण संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणार्थ सर्व पत्रकार आपल्या लेखणीच्या माध्यमातून मोठं योगदान देत असतात आणि पत्रकार आणि पोलीस प्रशासनामुळे निकोप समाजव्यवस्थेकरता मदत होत असते. अशा पत्रकारांवर हल्ला करण्याचा जर प्रकार प्रकार होत असेल तर हे अत्यंत गंभीर आहे आणि पोलीस प्रशासनाने याच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे. हल्ले घडूच नयेत यासाठी सुरुवातीला दिल्या जाणाऱ्या धमक्याच्या स्टेजलाच योग्य कारवाई झाली तर पुढचे हल्ले टळतील असं आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांशी आत्ताच बोललो आहे. पोलीस अधीक्षक साहेबांनी कोण्याही पत्रकाराला जर धमकी आली तर ताबडतोब मला कळवा असं अभिवचन आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे हल्ल्याचे प्रकार पुढे घडण्याला बराचसं नियंत्रण त्यावर येईल आणि तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे त्या आरोपींवर लावलेले आहेत आणि त्यांची अधिक चौकशी करण्याकरता आम्ही सज्ज आहोत असं पोलीस अधीक्षक साहेबांनी आपल्याला आता आश्वासन दिलेलं आहे आणि त्या दृष्टीने पावलं टाकण्यात येत आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.